हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमाझेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे ना मी एक विशेष खरेदी केलेली आहे आणि ते तुम्हाला दाखवते. आणि ती खरेदी करण्यामागचा जो उद्देश आहे तो सुद्धा मी तुमच्याशी शेअर केला होता. मागच्या वेळेला खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता आणि तो मी तुमच्याशी शेअर केला होता आणि त्याच्यामुळे मला ही खरेदी करायला लागलेली आहे. तर चला तुमच्याशी शेअर करते नक्की तो काय प्रॉब्लेम झाला होता आणि नक्की मी काय खरेदी केलेली आहे. आणि ती वस्तू सोडून अजून पण मी काहीतरी खरेदी केलेली आहे आणि ती तुमच्याशी शेअर करायला आहे ना जवळजवळ मला पंधरा दिवस झाले. मी म्हणते की आज करेल शेअर, उद्या करेल, आणि पण माझ्याकडून काही झालं नाही. पण आता मी आज करणार आहे. आणि बघू शकता पसारा घरभर, बघितलात पसारा? <laughs> हे अगस्त्यानी सानवीचं काम आहे. आज सकाळी मी त्याला खेळायला दिलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी एवढा सगळा पसारा करून ठेवला आणि म्हणला तर तो झोपल्याशिवाय काही मला आवरता येणार नाहीये. तर त्याच्यामुळे आता नंतर आवरेल मी. पहिले तुमच्याशी शेअर करते की मी काय वस्तू आणली नक्की. स्टँडला लावते मोबाईल. तर वस्तू दाखवते तुम्हाला. हे आहे कुकर. <laughs> तर कुकरचा जो माझा काही प्रॉब्लेम झाला होता मागच्या वेळेला, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी एका शेअर केलं होतं. मला वाटतं महिना दोन महिने झाले असतील त्या गोष्टीला की गॅसवर कुकर लावला होता. थोडंसं नेहमी रेग्युलरली दोन डबे असतात, त्या दिवशी थोडंसं जास्त होतं, तीन डबे होते. आणि जे काही त्याचा वॉल फुटला आणि एकदम जोरात अशी वाफ बाहेर पडली आणि ते जे काही सी सी टी व्हीमध्ये माझं रेकॉर्ड झालं होतं ते मी तुमच्याशी सगळं शेअर केलं होतं. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल ना तर त्याचं त्याची लिंक त्या व्हिडिओची मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते की त्या कुकरचा किती मोठा प्रॉब्लेम झाला होता आणि त्यावेळेला मला जबरदस्त अशी इजा झाली असती, भाजलं भाजलं असतं. पण स्वामी कृपेने, देवाच्या कृपेने तसं काही झालं नाही आणि वाचले मी त्यावेळेला. आणि मी त्यावेळेला पण तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की गॅस आणि कुकर हे दोन जे आहेत ना आपल्या घरामधले जिवंत दोन बॉम्ब आहेत, तर किचनमधले दोन बॉम्ब आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी, माझ्या मैत्रिणींनी सगळ्यांनी प्लीज प्लीज काळजी घ्या. गॅस आणि कुकर या बाबतीमध्ये हायगाई करू नका. तुम्हाला कुठेही वाटत असेल तर त्याच्यामध्ये चेंज करून टाका किंवा गॅसचा आणि गॅस शेगडीचं रिपेअरिंग, सर्व्हिसिंग हे वरच्यावर करत जा, नळ्या वगैरे बदलत जा. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे. तर चला आत्ताचा जो कुकर आहे ना तो मी तुमच्याशी शेअर करते कसा आहे. ओपन करूयात.
तर आपला हा जो कुकर आहे ना तो मी prestige कंपनीचा घेतलेला आहे. हॉकिन्सचे वगैरे पण कुकर अवेलेबल होते, पण प्राईज त्याची आणि ही prestige ची साधारण एवढा काही फरक नव्हता, तर त्याच्यामुळे मग मी prestige चंच घेतलेला आहे. आणि माझा जो पहिलाचा जो कुकर आहे सात लिटरचा तो हॉकिन्सचा आहे. तो मला मी लग्नामध्ये घेतला होता कुकर, म्हणजे लग्नामध्ये मला रुखवतामध्ये म्हणजे आहेरामध्ये माझ्या आईवडिलांनी दिला होता तो. आता त्याला त्या कुकरला दहा वर्ष झाले, इतका छान चालला तो. फक्त तो खूप मोठा आहे, म्हणजे सात लिटरचा कुकर आहे. तर बॉक्समध्ये बघू शकता पहिला आपल्याला दिलेला आहे झाकण. तर याचं झाकण आहे ना मला इतकं आवडलं ना, शेप याचा झाकणाचा तुम्ही बघू शकता. आणि हा आतल्या झाकणाचा कुकर आहे. याचं कुकरची एक खासियत अशी तुम्हाला सांगते झाकणाची, की याला आहे ना इकडे इथे असा खड्डा दिलेला आहे, म्हणजे जेव्हा कुकरमधून काही वरण म्हणा किंवा डाळ असं जे लिक्विड बाहेर पडतं जेव्हा ना, तेव्हा ते इथंच साठलं जाईल, या ह्याच्यामध्ये खाली बाहेर पडणार नाही, या प्लेटमध्ये साठलं जाईल, त्याच्यामुळे कुकर आपला खराब होणार नाही. असं इतकं छान शेप आहे याचा, त्याच्यामुळे मला हे झाकण खूप आवडलेलं आहे. तर हे झालं झाकण, ही त्याची रिंग आतल्या झाकणाचं आहे, आपण नंतर लावून बघूया. अजून काय आले याच्यामध्ये, मॅन्युअल आलेला आहे, शिट्टी आहे याच्यामध्ये वाटतं, तुमच्या समोरच कट करते आता. तुम मी सुद्धा हा ओपन नव्हता करून बघितला, आता सकाळी आलेला आहे पार्सल. आणि शिट्टी पण किती छान आहे, स्टीलची नाहीये बघा शिट्टी. हा हा विशेष म्हणजे हा कुकर स्टीलचा आहे बरं का, किती छान आहे बघा शिट्टी, हरवलं मला ते. आणि काय असले हँडलोज पण आलेले <laughs> कसले बकवास आहेत, मे बी गरम कुकर पकडायला असतील ते, हँडलोज पण आहेत.
आपल्याकडे होते ना.
आणि फायनली हा कुकर लास्ट.
हा लावून दाखवू ना.
तर तुम्हाला कुकरबद्दलची माहिती देते मी. पाच लिटरचा कुकर आहे, स्टेनलेस स्टीलचा घेतलेला आहे पूर्ण. आणि याचा जो बेस आहे हा तुम्ही बघू शकता, हा फ्लॅट घेतलेला आहे, जेणेकरून याला आपण याच्यावर पण चालवू शकतो. लाईटचं जे आपलं गॅस शेगडी असते त्याच्यावर सुद्धा आपण चालवू शकतो. आणि आतून बघू शकता अशा प्रकारे एकदम शायनी स्टील नाहीये, प्लेन स्टील आहे आणि बाहेरून अशी शाईन आहे. हँडल वगैरे बघू शकता, अशा प्रकारचे आहेत. आणि हा पाच लिटरचा आहे.
हे झाकण दाखव.
आता याच्यामध्ये आपला डब्बा जे आहे तो बसला पाहिजे, ते बघितलं पाहिजे. आता माझ्याकडे जे ऑलरेडी स्टीलचे डबे आहेत ना त्याच्यामध्ये कसे बसतात ते बघायला लागेल. आता आपल्याला कुकर घेताना काय चेक करायचंय, पहिलं तर गोष्ट कुठून कुकर वाकडा वगैरे नाहीये ना ते चेक करायचंय. शेप आपला जो शेप आहे आपल्या कुकरचा तो चेक करायचा, कुठून वाकडा वगैरे नसायला पाहिजे, तो चेंबलेला वगैरे नसायला पाहिजे आणि झाकण सुद्धा इवन वाकडं नाही नसायला पाहिजे.
हे गेलं.
तर याचं झाकण खूप छान बसतंय फिटिंगला, एकदम मस्त परफेक्ट.
ठीक आहे.
आणि कुकरची जी शिट्टी आहे ना याला पण असं स्प्रिंग सारखं आहे काहीतरी आतून काढायला आहे ना, जे आपण असं दाबतोय आतून मस्त असं स्प्रिंग सारखं स्लोली जाते पहिलं आणि मग नंतर आतमध्ये जाते. बघू शकता तुम्ही किती छान शेप पण आहे मस्त. मला अशा शेपचे कुकर खूप आवडतात.
आणि मिररचं पण आहे, आरशासारखं पण आहे ना.
हम्म स्टीलचा आहे ना तो, त्याच्यामुळे. सानवी, आवडला का कुकर आपला नवीन?
आणि जेवण बनवत आपण ह्याच्यातून बघू शकतो आपण कसं दिसतं.
<laughs> कसं दिसतो का?
हा, फक्त थोडं वर खाली वर खाली दिसतं.
हम्म तर prestige चा पाच लिटरचा हा कुकर आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन चेक करा. आता हा मी आता ॲमेझॉनवर सेल चालू आहे तर त्याच्यामध्ये घेतलाय, हा पडलेला आहे मला बरोबर परफेक्टली तीन हजार रुपयाला. तर आता नंतर माहिती नाही याची प्राइस वगैरे किती वाढेल.
अंधार पडतो.
ओके, तर फायनली कुकर आलेला आहे. आता आज याच्यामध्ये जेवण बनवणार मी, भात वरण मस्तपैकी. याच्यात दोन डबे बसू शकतात भाताचे, भाताचा वरणाचा वरण भाताचा दोन डबे बसू शकतात. आणि I think तेवढं सफिशियंट आहे आपल्याला. वरण भाताशिवाय आपण शक्यतो एवढं काही लावत नाही. आणि माझा जो सात लिटरचा आहे तो आता मी ठेवून देणार आहे, तो विकणार वगैरे नाहीये, कारण त्याचं मी रिपेअरिंग वगैरे करून घेतलेलं आहे आणि तो I hope so चालेल व्यवस्थित.
मैं खोलू का? मैं खोलू का?
दुसरी गोष्ट, याचा जो ह्या हे असतं, काय खोलायचं तुला? खोललेलंच आहे ते.
नाही, नाही खोलायचं.
दुसरी गोष्ट, याचा जो वॉल असतो ना, याच्यात खराब होण्यासारखं काही नसतं. कुकरमध्ये जे खराब होतं ते म्हणजे वॉल खराब होतो, रिंग खराब होते आणि जर झाकण नीट लागत नसेल प्रॉपरली, तुम्ही भांडी घासताना आपटलं गेलं किंवा वरण हातातून पडलं, आपटलं गेलं, तर झाकण वाकडं जर झालं, झाकण नीट लागलं नाही तर वाफ बाहेर निघते आणि त्याच्यानंतर आपला कुकर खराब होतो हळूहळू. तर अशा प्रकारे छान असा माझा स्टीलचा कुकर फायनली आलेला आहे. आता घासायची जास्त टेन्शन नाही.
तो असला का नाही घेतला? असला
ब्लॅक नाही चांगला लाग वाटत तो, माझ्याकडे होता हा असला ब्लॅक कलरचा कुकर पण होता माझ्याकडे, लग्नात लग्नातच घेतला होता छोटावाला, पण आता तो सापडतच नाही, कुठं गेला माहिती नाही, कारण घराचं आमच्या दोन वेळा शिफ्टिंग जे झालं ना त्याच्यामध्ये तो हरवला.
आणि कसं शेप आहे बघ ना.
तर अशा प्रकारचे कुकर पण येतात. जर तुम्हाला असे प्रकारचे शेप घ्यायचे असतील तर असे पण तुम्ही घेऊ शकता. कलर ब्लॅक, कलर रेड आणि स्टील आणि ॲल्युमिनियम मध्ये सुद्धा मिळतात. ॲल्युमिनियमचा आहे माझा सात लिटरचा कुकर.
ओ इकडे स्कॅनर काय
आता अजून एक बाकीचं शॉपिंग तुम्हाला जे दाखवायचं मी म्हटलं ना ते म्हणजे मी मागच्या वेळेला काही dress घेतले होते, ऑनलाईन नाही घेतलेले, हे लोकल शॉपमधूनच घेतलेले आहे.
माझं ते आवडतं.
तर ते तुम्हाला मला दाखवायचे होते, तर ते सुद्धा दाखवायचे राहिलेत, तर तुम्हाला ते पण दाखवते. तर बघू शकता,
आणि आहे ना ते कुकरच्या ह्याच्यावर त्याच्या आतमध्ये ना गाईड पण सगळं लिहिलंय.
हम्म गाईड असतं. थांबा मला कपडे दाखवते. तर बघा हा एक टॉप आहे.
माझं ते पण
तर जेव्हा आपल्याला इथलं इथे जायचंय तेव्हा, आणि मी कॉटनमध्ये घेतलेत परफेक्टली. तर हे बघू शकता अशा प्रकारचा हा गळा आणि समोर डिझाईन आहे आणि लॉंग मध्ये आहे. हे झाले याचं टॉप आणि हाताला बघू शकता अशा प्रकारची डिझाईन आहे आणि पूर्ण कॉटन आहे. कपडा बघू शकता तुम्ही, खूप मऊ मस्त आहे. याच्यावर ओढणी पण आहे आणि खाली जे लेगिन्स आहे ते लेगिन्स नाहीये, सिगरेट पाय पायजमा आहे, सिगरेट नाहीये, थोडासा मोठा आहे, अशा प्रकारचा पायजमा आहे याला. दुसरा घेतलेला आहे अशामध्ये ब्राऊन आणि त्याला ना व्हाईट अशा पद्धतीने साईडला कटला डिझाईन आहे बघा. ती डिझाईन म्हणजे अशी वुलनची डिझाईन आहे, बघू शकता वुलन मध्ये डिझाईन आहे. गळ्याला सुद्धा ही अशी वुलन मध्ये डिझाईन आहे. प्राइस मी तुमच्याशी शेअर करते आणि मला जी आता लागणारी dress ची साईज आहे ती पण तुमच्याशी शेअर करते. याच्यावर हा फक्त टॉप आहे बरं का, याला हे नाही, फक्त kurti घेतलेली आहे म्हणजे. आणि दुसरी kurti ही आहे, बघू शकता अशा प्रकारे याच्या गळ्याला अशी सगळी छान वर्क आहे बघा, दिसलं. हाताला हाताला पण अशा पद्धतीने थोडीशी डिझाईन आहे आणि बाकी खाली प्लेन आहे, पण हा सुद्धा लॉंग आहे आणि कॉटन मध्ये आहे. कलर बघू शकता, डार्क ब्ल्यू मध्ये वाटतोय थोडासा. त्याच्यानंतर दुसरा आहे अशा पद्धतीने, हा रेग्युलर यूज साठी मी घेतलेला आहे. अशा पद्धतीने, फक्त याच्यावर काही डिझाईन नाहीये, फक्त लॉंग मध्ये आहे. हा गळा असा आहे बॅक साईडने.
आणि त्याला याला ओढणी नाही, दुपट्टा नाही, याला फक्त पायजमा आहे, kurti पायजमा आहे. आणि परत अजून एक सेम जस्ट रेग्युलर यूजसाठी घेतलेला, याला सुद्धा वुलनची गळ्याला डिझाईन आहे, हाताला नाही आहे डिझाईन. आणि अशा पद्धतीने हा सुद्धा लॉंग मध्ये आहे, ह्याच्या खाली पायजमा. आणि त्याच्यानंतर हा अजून एक आहे, अशा पद्धतीने याचं कापड सगळे कॉटन मध्ये आहे, खूप छान सॉफ्ट कॉटन आहे, पातळ नाही आहे. याला पूर्ण अशी बटनाची डिझाईन आहे, थोडं थोडं टिकल्यांचं वर्क आहे त्यामध्ये सेंटरला, कॅमेऱ्यात कॅप्चर नाही होते ते. गळा असा आहे, हात पण प्लेन आहे. हा सुद्धा असा लॉंग मध्ये आहे. ह्याची याची ओढणी दुपट्टा खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने कॉन्ट्रास्ट, म्हणजे कापड वेगळं आहे पण कॉन्ट्रास्ट मध्ये त्याचं दुपट्टा आणि पायजमा आहे अशा पद्धतीने. ते जेव्हा आपण असा पण dress घालू त्याच्यावर ही अशा पद्धतीने ओढणी येईल आणि अशा पद्धतीने दुपट्टा येईल. हा कॉन्ट्रास्ट dress आहे. आता प्रत्येकाची प्राइस सांगते तुम्हाला. हा घेतली आम्ही आमच्या इथल्या लोकल शॉपमधून,
नाव सांग.
त्याच्यामध्ये हा आहे नऊशे रुपयाचा, कारण हा पूर्ण कॉन्ट्रास्ट आहे ना आणि छान आहे, कॉटनचा आहे, एकदम लाईट वेट आणि कम्फर्ट कम्फर्टेबल आहे. नऊशे प्राइस आहे. याची प्राइस आहे, याचा प्राइस टॅग कुठं गेला?
खाली पडलंय. अय, हे बघ, हे पडलं.
हां हां थांब बघते. ह्याची प्राइस आहे पाचशे पन्नास, जो मी तुम्हाला हा दाखवला. याची प्राइस आहे, याची सुद्धा पाचशे पन्नास आहे. त्याच्यानंतर हा जो ब्ल्यू दाखवला तुम्हाला, ज्याच्यावर वर्क आहे अशा पद्धतीने काश्मीरी वर्क आहे, ह्याची आहे सहाशे पन्नास, हम्म सहाशे पन्नास. आणि हा सुद्धा थोडासा काश्मीरी वर्क सारखाच आहे पॅटर्न. हा आहे सहाशे, सहाशे रुपयाचा आहे. आणि हा माझा फेवरेट कलर जो आहे राणी कलर, राणी राणी कलर आहे, राणी कलर मला आवडतो.
मला वाटलं तुला पिंक आवडलं.
याच्या आहे आठशे पन्नास. हा मला खूप आवडतो राणी कलर, किती छान फ्रेश वाटतं ना. आठशे पन्नास. तर अशा प्रकारे dress चं शॉपिंग मी पंधरा दिवसांपूर्वीच केलं होतं आणि कुकरचं शॉपिंग आत्ता केलेलं आहे.
ड्रेसचं शॉपिंग, dress मी बरेच दिवस झाला घेतलेच नव्हते आणि आता म्हणजे कसं रेग्युलर यूजसाठी आता पावसाळा पण आला लागणार आहे आपल्याला घरामध्ये. जे काही माझे ना नाईट गाऊन, फिडिंग गाऊन वगैरे होते ना, ते आता बरेचसे खराब झालेले आहेत ऑलमोस्ट आता. आणि मी घेतलीच नव्हते, आता बरेच दिवस झाले dress घेतलेच नव्हते. तर म्हटलं की ठीक आहे चला घेऊयात आता. आता काही सहा सात महिने <laughs> बघायचं नाही किंवा ठीक आहे एखादं होईल त्याच्या आधीमध्ये काही सांगता येत नाही, किंवा सहा सात महिने किंवा वर्षभर काही टेन्शन नाही आता. आणि दुसरी गोष्ट, पहिलं मला ना साईज लागायची एम एम साईज लागायची आणि आता ती आलेली आहे. त्याच्यानंतर ती एक्सेलला आली, डबल एक्सेलला आली. आता हे जे dress घेतले ते मी ट्रिपल एक्सेल घेतलेले आहे. त्याचं कारण सांगते मी तुम्हाला, कारण जे डबल एक्सेलवाले जे आहेत ना जे dress ते येतात मला, नाही असं नाही, पण परफेक्टली बसतात सगळं बॉडी, म्हणजे ती डबल एक्सेलचीच बॉडी आहे माझी. पण पोटाचा प्रॉब्लेम होतो जो, तो काय अवॉइड करता येत नाही. ती डबल एक्सेल जेव्हा घाल, टू एक्सेल म्हणजे आपण जेव्हा घालतो, घातली की मस्त दिसतं वगैरे, छान दिसतं सगळं, पण जेव्हा आपण पोटाच्या शेपकडे वळतो तेव्हा तो पोट आपलं जरा त्याच्यात जास्त दिसून येतं. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की चला आत्ता सध्या जोपर्यंत आपलं पोट कमी होत नाही, आता ते कधी होईल माहिती नाही, त्याचं शक्यता कितपत आहे, पण तोपर्यंत म्हणलं आपण ट्रिपल एक्सेल घ्यावा, म्हणजे ह्याच्या ह्याच्यात त्यांना आपलं पोट दिसणार नाही. आता ह्याला मला फिटिंग करून घ्यावी लागणार आहे, हे काय मला परफेक्टली बसणार नाही, हे मला ढगळे ढगळे होणार इथं वरच्या बॉडीला, कारण माझी वरची बॉडी तशी बारीक आहे, सडपातळ आहे, पण पोट माझं जास्त आहे. त्याच्यामुळं मग हे काय करणार आहे, मग आता हे आता घालणार, घालून बघणार आणि प्रत्येकाला आहे ना फिटिंग करून घेणार आहे वर वरती बॉडीला, टॉपला. फक्त पोटाच्या साईडला जिथं आपले कट्स चालू होतात ना, इथं मी काही फिटिंग करणार नाही, कारण इथंच आपलं पोट येतंय ना या कटच्या लाईनीला, तर इथं मी काही फिटिंग करणार नाही, म्हणजे पोट दिसणार नाही मला. मेन म्हणजे ते नकोय, पोट नाही दिसलं पाहिजे <laughs> नाहीतर खूप लाजल्यासारखं होतं. तर असो, अशा पद्धतीने आजची जी काही माझी शॉपिंग आहे ती तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. मेन म्हणजे कुकर आला, मला खरंच खूप मोठं टेन्शन गेलं, कारण कुकरची रिस्क खूप होती. जेव्हा पण मी कुकर लावायचे ना तेव्हा जर शिट्ट्या वगैरे नाही झाल्या ना तर मी सारखं जाऊन चेक करायचे आणि ते टेन्शनच राहायचं एक प्रकारे. आणि उतू वगैरे जाणं, डाळ भात उतू जाणं त्याच्यातनं, हे प्रकार आता परत खूप वाढले होते. मी रिपेअरिंग करून घेतला होता, एक महिनाभर छान चालला तो, पण आता परत आहे ना असं आत आपण काही लावलं, डाळ उतू जाणार, भात उतू जाणार, पूर्ण बाहेर येणार, ते प्रकार खूप वाढले होते. त्याच्यामुळे मी आता तो ठेवून देणार आहे. आणि त्याचं जे काही मोड आहे ॲल्युमिनियमची, ॲल्युमिनियमच्या मोडीला जास्त पैसे मिळत नाही. मी विचारलं तर ते म्हणे नव्वद रुपये किलो. मग मी म्हटलं सात रु सात लिटरचा माझा कुकर आहे तो किती किलो बसेल, म्हणे काय दोन किलो बसेल. मग नव्वद रुपये आणि दोन किलोचे असे आपल्याला किती मिळणार आहे, दोनशे रुपये सुद्धा नाही. त्यामुळे राहू दे, तो तसंच ठेवणार आहे मी. काही कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा खूप जास्त काही आपल्याला उकडायचं असेल, शिजवायचं असेल तेव्हा मी तो वापरणार आहे. आणि हा स्टीलचं कुप कुकर आहे ना, आता मी डेली यूजला वापरणार आहे, कारण ॲल्युमिनियमचं कुकर माझ्या भांडीवाल्या बाईनी बाईला निघत नाही आणि आपण कधी घासायचं तो, त्याला खूप जोर लावून घासा घासायला लागतं आणि त्याला तारेची घासणी, काळा साबण, ह्या सगळे भानगडी करण्यापेक्षा, आणि तो कुकर इतका म्हणजे रिस्की झाला होता, तर म्हटलं की ठीक आहे चला. आणि आता दहा अकरा वर्ष झालेत ऑलरेडी, तर घ्यायलाच पाहिजे, जीवावरची रिस्क नको कुठल्याच प्रकारची. तर अशा प्रकारे हा माझा मस्तपैकी हा कुकर सुद्धा आता आलेला आहे. कसा वाटलं तुम्हाला माझा कुकर आणि जे dress घेतले मी, तुम्हाला कुठला dress आवडला मला नक्की कमेंट करून कळवा, आणि कुकर सुद्धा आवडला का मला नक्की कमेंट करून कळवा. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आज काय व्लॉग वगैरे नाही, आज माझं शॉपिंग तुमच्याशी शेअर केलेलं आहे मी. तर असेच छान छान व्हिडिओ मी घेऊन येत राहील, तेव्हा आपल्या चॅनलवर येणारे सगळे व्हिडिओ आवडीने बघा, आवर्जून बघा, आणि आवडलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब एकदम फ्री आहे. चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.